नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनल स्नेहकरमध्ये. मी आहे शेखर.
आणि मी स्नेहल.
तर आज आपण जातो एका स्पेशल ठिकाणी अं, थोडेसे प्राणी बघण्यासाठी आणि ती
थोडेसे प्राणी.
म्हणजे प्राणी बघण्यासाठी आणि ती जागा आहे राजीव गांधी झुओलॉजिकल पार्क, कात्रजला. तर चला निघूया.
आज रविवार असल्यामुळे पार्किंगला अ, खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही गाडी पार्क केली. त्यानंतर आम्ही तिकीट बुकिंग काउंटरकडे आलो. जर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक नाही केलं तर तुम्हाला लाईनला उभं राहून तिकीट बुक करावं लागेल. रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. आम्ही आमचे तिकीट ऑनलाईनच बुक केले होते.
आता आम्ही पोहोचलोय अं, प्राणी संग्रहालयामध्ये.
तर चला आता तुम्हाला मॅप दाखवतो प्राणी संग्रहालय.
हा प्राणी संग्रहालयाचा मॅप आहे. तुम्ही हा मॅप फॉलो करू शकता. तुम्हाला या मॅपमध्ये समजेल की कोणता प्राणी कुठे आहे.
तर मित्रांनो, माईक चालू आहे माझा. हा, तर आता आपण चाललोय स्नेहलला बघायला, म्हणजेच लाल तोंडाचं माकड बघायला. कोंडून ठेवलंय म्हणून उदास सारखे बसले ते.
एक बॉयफ्रेंड आहे, एक गर्लफ्रेंड.
हा, तसलं काही नाही, ते कोंडून ठेवलंय म्हणून उदास. खाली ठेवलं म्हणून.
ते किती क्यूट आहे. काय बघायचं?
पाहिलं ना माकड तो सारखं दिसत.
नाही रे, नाही.
काय किती राहिलं.
किती भारी येऊ राहिले, बघितलं का ते?
तर तिथे सफाई करतो, किडे काढतो. माणसाच्या अंगात जसे किडे असतात ना, तसे किडे काढताय त्याचे ते.
डेंजर, कसले डेंजर दिसू राहिले ते. हा?
हम्म.
त्यानंतर मी सर्वात सुरुवातीला साप बघण्यासाठी आलो, ज्यामध्ये वेगवेगळे साप होते. अजगर, घोणस, धामीन या सर्व सापांची माहिती येथे फलकांवरती लावण्यात आली आहे. या सापांच्या सवयी, त्यांचं राहणीमान आणि त्यांच्यामध्ये असणारे विष या सर ही सर्व माहिती इथे फलकांवरती आहे. या विभागामुळे आपल्याला सापांबद्दल भीती कमी होऊन जनजागृती होते. त्यानंतर आम्ही आलो मगर बघण्यासाठी. मगर बहुतेक नाराज होती, दुसऱ्या बाजूला तोंड करून बसली होती. त्यानंतर आम्ही आलो घोरपड बघण्यासाठी. अतिशय दुर्मिळ प्राणी आहे घोरपड. त्यानंतर पुढच्या केजमध्ये अजगर होते.
हम्म? चांगलं वाटतंय मला. प्रश्न विचार परत. काय प्रश्न आहे तुझा विचारू शकतो.
हा, हा, हा. इंटरव्ह्यू नाही घेत.
तुम्हाला कसं वाटतं? एक जेन्युइन जेन्युइन क्वेश्चन.
चांगलं वाटतंय मला आता. भरपूर साप बघितलेत मी आता, बघितले साप बरेच. आता थोडे मोठे प्राणी बघूयात, मग मी फीडबॅक माझा शेवटी देईन.
आणि ते शेकरू कसं?
आपलं महाराष्ट्राचं राज्य प्राणी आहे शेकरू.
हम्म, हम्म. म्हणजे तुमच्या नाव नावावरून इन्स्पायरेशन घेऊन ठेवलं त्यांनी.
राईट, मी शेकरू.
मला वाटतं तिकडे पण नका प्राणी असतील असं वाटतंय मला.
होते ना, मागच्या वेळेस आलो मी आणि ते रेस्क्यू केला त्यांचं, पाठवून दिलं जंगलात.
अच्छा, तुम्ही केलं का?
हम्म. कशाला कोंडून ठेवायचं बिचाऱ्यांना जंगलात? ते मोकळं जंगलात
आपण बघण्यासाठी आलो, त्यांनी कोंडून ठेवलं म्हणून
माणसांना याच्यात ठेवलं पाहिजे आणि प्राण्यांना मोकळं सोडलं
हो, हो, अच्छा.
पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे तुम्हाला पिंजऱ्यात कोंडून ठेवू नये.
बरोबर आहे, ठेवायला फिलिंग आली पाहिजे ना.
काय आहे?
मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्प, जे घाण पाणी असते जास्त म्हणजे वेस्ट वॉटर, ते रिसायकल करून स्वच्छ केलं जातं.
म्हणजे हम्म, हम्म.
मग ते झाडांना त्याच्यातून खत वगैरे हे ते सगळं करून मग झाडांना वगैरे केलं जातं.
तरी तरी
म्हणजे सगळं मे बी सगळं जपण्यासाठी वगैरे, पाणी घालण्यासाठी वगैरे वापरतात.
म्हणजे चांगलं आहे.
हम्म. मग पाण्याचं वेस्टेज वेस्ट वॉटर आहे ना, मग त्याला सगळं क्लिनिंग वगैरे करून प्रॉपर त्याचं रिसायकल करून मग ते वापरलं जातं. नाही, ते जामवंत तसंच होतं ना. त्या प्रकारे आम्ही बघितलेलं आहे हत्ती
त्यांनी आणलं दिसतंय त्याला.
हत्ती हत्ती हत्ती. सगळे लोक खूप जास्तच एक्सायटेड झाले हत्ती बघून. हा मोठा हत्ती ना हा छोटा हत्ती,
हम्म, हम्म. काय काय काय?
हा मोठा हत्ती ना हा छोटा हत्ती,
आणि ते का हे का बरं खाली आहे?
हा मोठा हत्ती, छोटा हत्ती. काढलं जवळून काढलं, असं काढणार.
हाती हाती.
यांची दात.
या प्राणी संग्रहालयात आपल्याला आशियाई सिंह पाहायला मिळतो. हा या प्राणी संग्रहालयातील एक आकर्षक प्राणी आहे. आम्ही सिंह बघण्यासाठी पोहोचलो तेव्हा तो आराम करत होता. त्यानंतर त्याने उठून अशी एक दणकेबाज एंट्री मारली. तुम्ही बघू शकता. तुम्ही त्याचं रुबाबदार शरीर आणि त्याची रुबाबदार चाल बघू शकता. वनरक्षकांनी सिंहाला अतिशय उत्कृष्टरित्या ट्रेन केला आहे. तुम्ही बघू शकता या लाकडावरती तो किती सुंदरतेने चढतो.
त्यानंतर आम्ही आलो वाघ बघण्यासाठी. तर हा आहे वाघ, जंगलातील सर्वात शक्तिशाली आणि देखणा प्राणी. या प्राणी संग्रहालयात तुम्हाला वाघ अगदी जवळून बघता येतो. वाघ हा एकटा राहणारा आणि अतिशय चपळ शिकारी प्राणी आहे. या प्राणी संग्रहालयात वाघांची काळजी तज्ज्ञाकडून घेतली जाते, जेणेकरून त्यांचे आरोग्य आणि सुरक्षित सुरक्षितता कायम राहते.
म्हणजे तसं प्रा- प्राणी संग्रहालय खूप भारी होतं. एक्सपिरियन्स एवढा भारी होता ना. फक्त आमचं काय झालं माहिती का, अं, जो सिंह होता तो झोपलेला होता आणि एक तास तिथंच गेला आमचा.
त्याची उठण्याची वाट बघ.
बाकीचं एक्सपिरियन्स एवढा भारी होता ना, त्याची वाट बघण्यासाठी मग आम्ही थांबलो होतो थोडे वेळ. आणि तुम्हाला कसं वाटलं मग?
एकदम मस्त. वाघ सिंह खरोखर बघून म्हणजे रिअलमध्ये बघून मजा आली.
हम्म. हां, छान वाटलं म्हणजे.
हे कधी बघितले नव्हते, टी व्हीवरतीच बघितले होतं.
अं, हां, म्हणजे मी तसं मी सहलीला त्याला गेलेली आहे, पण म्हणजे तेव्हा बघितलेलं, पण आता खूप वर्ष झाल्यानंतर मी आत्ता अ, म- म्हणजे प्राणी संग्रहालयात गेलो होतो.
ओरिजिनली लाईव्ह बघून चांगलं होतं. हम्म.
असंच रँडम प्लॅन झाला होता आमचा आणि त्याच्यामुळे गेलो होतो. सो गाईज, हा ब्लॉग नक्की बघा आणि कसा वाटला ते पण सांगा आणि लाईक, शेअर आणि नक्की करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
सो सबस्क्राईब पण करा.